अरे तर मंदिर एवढा लांब सागर तिकडं रोड बा, रोड मामा आता अख्खा डोंगर फिरवायचा एवढा.
कुठे?
गाडी नाही.
अरे मी इकडे सांगितलंय खोपिवलीला.
कोणी?
मी सागरला.
कशाला? काय गाडी घेऊन झाला?
ए अरे विशाल, शूटिंग तशी नको ना, आखी पोरा उतरता बितरता दिसली पाहिजेत ना. आणि शिव्या फक्त देऊ ना, शिव्या नका देऊ का?
खिशात ठेव वाटलं असं मोबाईल. विशाल नको, नाही तर अशी शूटिंग खराब व्हायची.
चला.
नाही झाले तर झाले, एक दोन शिव्या निघणारच तोंडातून.
थांब ना, रोड्या, रोड्या. अरे अरे चल पुढं.
अरे अरे चल रोहन चल तू मध्ये.
अरे तर मी मध्ये. शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय जय शिवाजी,
जय शिवाजी.
अरे जय भवानी, अरे जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी महाराज की जय.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय.
आता का खाली बसा.
काय खाली बसा येड्या.
चला चला.
पहिले उभे ते एवढे.
अरे यार तुला काय माहिती बाबा, तिथं जरा आमचा रस्ता तू बारीक आहे.
तुला नाही अरे माहीत ग, तू बारीक आहे अजून.
नंतर ती अशी जागा आहे, ती अशी.
मला जागायला झालं. विशाल कर बाबा, मम्मीला दाखवतो. मम्मी विश्वास नाही ठेवत.
या काय एवढं खाली बसून झालं?
हा येऊन उभा राहणे समजून तू पण बसली.
या काय माझा गट
शिवाजी महाराज की
जय.
आपण थोडा टाइम.
जय भवानी.
विशाल
अरे अरे थांब, अरे थांब, थोडं थांब, थोडं थांब ना, थांब, जाऊ आपण नंतर, थांब.
विशाल जिथं विशाल जिथं बंद करशील ना तिथे ना असं बंद करून ठेव, नंतर पण चालू कर.
हा.
ए अरे अरे रोण्या थांब 2 मिनिट थांब, थांब, असती असती जाऊ आपण, थांब.
शूटिंग एकच झाली पाहिजे आजची पूर्ण.
बंद करू म्हणजे काय करता?
नाही पुश करून थांबून डबल चालू करायची, म्हणजे
थांबून थांबून जायला लागलं.
हो काय?
तिथे जास्त तुला मोबाईल बंद करायची आले कट नको करू पूर्ण.
हो काय? हां.
म्हणजे त्या याच्यावर लाल बटन क्लिक करायचं.
शिवाजी महाराज
नाही लाल नाही, असं बघ या येतो,
पुश.
की जय.
हा त्याच्यावर क्लिक करायचं.
छत्रपती शिवाजी महाराज की
हा त्याच्यावर परत परत त्याच्यावर चालू, म्हणजे नवीन चालू होतं, परत परत चालू होती ती. गप रे गप.
कोण चले बाय, कोण चले.
ए थांब थांब, अरे थांब, ए अरे थांब ना, अरे ए अरे थांब ना, थांब ना, लगेच जाऊ नको, 2 मिनिट थांब,
अरे राव ना पुढे पुढे जाऊन दे ना एक एक.
थांब ना. अरे
नाही समजत सुरज.
सुरेश आटन माहित नाही, ह्यो डेंजर आहे.
झोट ना त्यानंतर एक ती
अरे बाबू, ओय त्यांनी व्हिडिओ केले ना, थोडं उभा चालतोय बघितलं.
हो ना, अरे हो ना, युट्यूबवर भेटला ज्यांनी व्हिडिओ केले, व्हिडिओ तो उभा आहे सूरज, उभा आहे आणि कॅमेरा आल्या ठिकाणी असतील
हा तो उभा चालतोय तुला इथं इथं बिंडा आहे असं चालतोय सरळ.
असं सरळ. अरे असं पायरी उतरलं दाखवलं.
फास एवढा बघितलं.
हा ना,
अरे चला ना लवकर.
नको नको चढू नको नको, लगेच तू अमेझॉन मध्ये जाशील, युट्यूब वरती दिसशील.
नको नको नको. अरे ना तो शूटिंग केले बाबा त्या इथं तर केलेच केले, प्लस त्या साईडला तिथे शिल्प आहेत ना कुठं, तिथं सगळं डेंजर बाई, डायरेक्ट त्या दरवाज्यातून बाहेर.
त्यांनी कॅमेरा 4-5 लावला असतील, ते एक कॅमेरा लावला आहे त्यांनी.
हो ना, आणि एक गेले असते.
अरे पण काय असो दिसलं तर शूटिंग दाखवली एक नंबर बाबा.
आता ते भूषणच्या पप्पांच्या जोडीला असतो खाली
चल
चल तू चल ना.
पोचलो, खाली पोचलो.
एवढ्या बसून बसून झालं मला याच समजत नाही.
या होते ते बघ ते. नीट बोल ना भूषण, बोलायचं नको बोलू.
भूषण बोलायचं नीट बोल ना.
मार.
शिवाजी महाराज की
शहाणपणा करू नको, बोलायचं बोल ना, बोल.
हे सगळे शिवाजी महाराज.
लात ना भूषण, जरा शांत राहा ना. आयला नाही तिथं टिंगल नका ना करू. लाता मारतोय आता, हे टाइम आहे लाता मारण्याचा.
म्हणजे असे मानव पाहिजे तुझ्या.
मग आले इथे आता पण कशी पाठवला
अरे येव्हापासून पासून झालं.
ए कोणाकडे आहे? सागरचा नंबर आहे का?
शिवाजी महाराज की.
भूषण भूषण एवढं सागर नंबर आहे ना? हो आहे ना.
फोन कर ना.
दिसतंय का विचार का?
अय भूषण,
खाली जाऊ तू.
खाली जाऊ गेले बरं.
रोहन रोहन आहे, रोहन आहे.
भूषण फोन कर
याला बघ ना पहिला.
हा
ना, त्याला सांग खूप आहे.
रोहन हो का? फिरू का? फिरू का कोण?
आईला कशी पोर आहे तशी याला इकडं साईड गेला ना ग्रीप भेटते.
आलो आलो. ए ए सावकाश उतरा का.
हे बघ अशी. सावकाश.
सूरज आले मजा इथं.
मला मजा वाटते खरंच.
टिंगऱ्या करू नको.
नाही होते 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 त्या नाही ना, त्यालाच तुझ्या दगड तुटलेली एक बस, नंतर काय नाही.
जय भवानी.
दगडी मग कशी पडल्यात त्या खाली डायरेक्ट.
बाबू नाही बोलत कॅन्सल.
यो को ए यो कोपरा पाहिजे जरा असं दगडीचा.
ए बाबा असती असती अरे
मला वाट मारला माहिती.
असती बाबा बाबू
सॉरी, एक मिनिट आत दे. नको नको,
नको आप नको. आजचा भंगडलं रे बा.
होती दगड तुटली का
तिथले म्हणजे काय का नाही ते
वरतीच बघा.
कारल्याची.
वरतीच बघायला म्हणजे
कॅमेऱ्यात बघू नको ना, विषय चालू.
विशाल नको बाबा, नाही शूटिंग आली तर नाही बाबा,
हो ना विशाल बाबा, ते पण नको करू.
नको रे बाबू.
तो कसा उतर, तो इथून उतरला गेला होतो बाप्या.
हो ना,
मग सरळ उभा
ते मग इथून कसा उतरला तो?
सरळ येड्या चालतो डायरेक्ट पायर उतरला.
कसा काय बा, इथून नसेल उतरला बघ.
चालतो आपण पायऱ्याकडे उतरतो तसे उतरतो तो.
कट पट केला असेल त्याने 100%.
काय
अरे मोठी आहेत ना.
अरे 100 कॅमेरे लावले असतील.
कट पेस्ट केला त्याने, इथली जागा कट केली असेल.
बोलू नका ना. अरे बसून बसून उतरा सरळ.
हे आडवं येऊ का ना आता बाबा.
अरे अरे नीट राहा.
इथून गोलांडी उडी मारू का रे?
अरे मला पण सांग ना. अरे
गोलांडी उडी मारू का इथून बाबू?
ए
बाबू
बसून बसून उतरली पोरा, काय बोला.
सूरज नाही रे टिंगल नको करू.
रोहन, मला पण सांग ना रोहन कुठं पाहिजे.
सरळ कोपऱ्यातून उतरायची
गॉगल जाऊन द्या, गॉगल घ्यायला चालेल.
ए सूरज सूरज थांब सूरज, जास्त नको करू.
नाही करत घे.
ए भूषण, वाईट नको ना बोलू. शूटिंगमध्ये चालू आहे भीक मागे.
रोहन एक पायरी चढून एक मिनिट.
बाबा वास मारला बाबू.
ती बसून राहा, थांब थोडा, पाय झटक, थांब.
रोहन रोहन सांग.
जास्त हात बाहेर तसं नको हात धरू, ते हात दुखतो अजून. काय आलं तरी मग?
अरे ते देव होतं, ते पाच पांडव होतं.
विशाल भावा.
माझं नको टेन्शन घेऊ, मी तिथे.
मला तो विकीचा आणि बारकाचा टेन्शन आलं, ते कुठे?
गेलं खाली, ते पोचलं.
अरे ते बघत पण नाही, विचार पण नाही करत.
ए थांबा रे, थांबा, उतरू द्या. ए थांबा अरे.
अरे बडका नाही कुठे, काय समजत नाही रे बाबा.
थांबा थांबा, तीनच जण आहेत. तीनच जण आहेत.
पटापट चढता इकडे उतर.
राम मार सांग.
विशालला.
रोने मला जाय का?
ओय. भूषण भूषण.
इकडे बरं.
आवाज वाढव तुझ्या आईची.
ए शूटिंग चालू आहे बाबा. बा.
तुझे जीने
रोहन मला सांग.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने की. ए बडका.
अरे बाडका गेला बाई.
अरे माहित नाही ना आपल्याला, मग आला बोलतो की याला. आलो.
कॅमेरा बंद कर बाबा, बाबा आतला इथं.
जाऊन दे, काही नाही होत चल.
थांबा, अजून एक आहे, थांब. वरून चढताना बाबा यावं बाबा.
बोल तू चलता आगे की मी जाऊ? आला आला ये.
एवढ्या लवकर टॉर्च चालू.
कॅमेरा मागे आमचा.
नाही, शूटिंग शूटिंग चालू आहे आमच्या गाडी थोडी.
येतात अजून, अजून येतात वरून.
बोल बा.
डायरेक्ट खाली दिसतोय दादाला, वरती समजत नव्हता.
वरती अजून किती आहेत? उतरणार आहे?
दोघं तिघे जण येतात.
आता उतरायची सुरुवात केली का? आम्ही जाऊ वरती आता.
येतात वरती.
ए, झाला झाला.
येतात पण ते. हो माझ्या मागच होते.
ए मित्र, या लवकर पटापट घालते, नाही तर आम्ही चढतो वरती.
नाही नाही, कोण नाही वरती जा ना.
नाही आहेत ना, येतात ना.
कोण आहे?
हो आपल्या वरती येते.
हा, या या लवकर.
लवकर पटापट.
चल मग आता.
असे उलटे उतरा सगळेजण.
उलट उतर भूषण बाबू, खाली नको बघू बाबू,
म्हणजे पकडायला कोण नाही हात.
नाही नाही
खाली नको बघू, उलटा हो ना, उलटा हो ना डायरेक्ट.
हा, असा उतरा ना, पकडायला कोण आहे म्हणजे.
तो पण तू गिटार सारखाच वाटतो तो पाणी.
भूषण, रोहन कुठे?
कुठला डॅम हो?
ते आताच झाले नाही.
मला तिथं जायला नाही भेटलं.
ते आहे काय पण तिथे आहे काय समजत पण नाही.
तिथे काय उलटा टाकला आता. उडी अशी नीट टाक.
बघा बघा, इकडे वरती बघा, वरती बघा.
लवकर रे लवकर.
अरे नको ना भूषण, अरे धक्का मारतो काय बाबू तू दर टायमाला बोलतो.
अरे एवढा मग पाय लागला एवढा.
आरामशीर उतरा रे, आरामशीर उतरा, पलटी होऊन उतरा.
ए ओय, सगळ्यांनी वरती बघा,
वरती बघ ना.
वरती बघ, वरती बघ.
याला थोडं तरी टच झालं.
खाली बसा तिकडं. खाली खाली आहे बघितलं काम घेते. ते झाले का मित्र?
आओ आओ आओ.
या या, आम्हाला उतरायचं पटकन.
अरे
मित्र चला रे चला. हे दोघं जण उतरले की नाही काय?
अरे उतरला अरे रोहन, आपण त्यांच्या मागे होतो.
शिडी कुठे लावली?
शिडी
अरे शिडी लावलेली,
कुठं लावलेली तुम्ही?
खाली लावलेली ना.
आई जाऊ.
चल येशील ना माग एवढं लवकर काय?
झाले का वरती?
खाली कोणाला रे फोन कॅमेरा वाला आधी.
तिघे येणार लवकर.
चला चला मग पोरं आहेत वरती.
राजू
अरे
चल ना रे माग बघा, आता पत्ता नाही तुमचा.
आई घाली लवकर या बोलतो.
उलटा उतर ना, शूटिंग करायला लागतो.
येशील ना रे, खाली नको देऊ, खाली येशील नाही ते.
थांब ना मित्रा, एवढी कुठं काय करतो?
नाही ना, ती एक आहे ना, तो तो ब्लॅक शर्ट आहे तिथे गेला तिथला.
ए अरे भडकस आले का बघ, भडकस आले का बघ, तिकडे बघ ना मांडवाकडे जाऊन.
तुम्ही असती असती जाणार मग.
मी काय बोलतोय, लवकर उतरायचं ना, असं क्रॉस हो,
पाय झाला ना का कोमात कोमात पण नाही राहत, जोमात होईल नाही.
पलटी मार. आता कसं
आता असती असती चाललाय.
असेल ते बरोबर. नाका स्लोप उतरायचा असेल तुम्हाला, पाय असं क्रॉस करूनच उतरायला लागेल, जास्त होणार नाही तुमचा पाय. रिलॅक्स.
काय नाही, ही बात खालची घाबरत ना.
रोड्या मोबाईल द्या कॅच. बाबूजी तिकडे फाटले असेल अर्धी.
ए परश्या गेले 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 गेले.
गेले नाही आलं.
हा ये इकडे बाळू वाले.
अख्खी शूटिंग करत करत आले.
अजून 100 एक असतील.
बस.
तरी सकाळी नाही आलो.
चाय तू आहेस इथं? एकच आहे.
ए ते आमचे दोघं जण जोड उतरले का? उतरले ते रेड कपड्याला. बाळकाचं नाही आले का? तिथे जाऊन बघ ना.
तू उतर ना तुझ्यापाशी.
रोहन इकडे जायचे, तिकडे जायचे, तिकडं.
अरे नाही काय जास्त उंच जायचं त्यांना सांग.
कुठलं?
मधून आहे ना एकदम मधून आहे रे बाबा.
हा?
हा दे तुला. हे बघ. त्यांना माहिती आहे रस्ता.
अरे सागर खोपिलीवरती उभा आहे, चल.
आहे या दोन
राशेद अजून.
10-15 आहे.
आला तुम्ही उतरू दे ना बाबा. थांब चल थांब.
त्या गड चढायला आले.
चढलो नाही, उतरलो पण.
ए रोहन
रे रोण्या घेणार रे भीष्मा घ्या घेन त्याला. अरे काय करतो? ओय गेली. आहे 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 गेली गेली.
बाटली जाऊ दे. श्री सलामत बाटली 50.